1.5-2 दिवसामध्ये ज्या प्रकारचा अपप्रचार, खोटी माहिती आणि अपुरी माहिती देऊन लोकांचं मन विचलित करण्याची जी एक पद्धत अवलंबली गेलेली आहे समोरच्या विरोधकांकडनं, आणि खास करून मला आज येण्याची गरज इकडे फक्त दादांचा मुलगा म्हणून नाही, तर दादांनी स्थापन केलेल्या कंपनीचा कार्यकारी संचालक, गेले 20 वर्ष कार्यरत असलेल्या कंपनीचा कार्यकारी संचालक आणि या कंपनीची नाहक बदनामी फक्त आणि फक्त आपल्या राजकीय स्वार्थासाठी केल्यामुळे मला आज ही गरज भासली. माझं मनोगत हे कुणा एका माणसाला उत्तर देण्यासाठी नाहीये, पण केवळ दादांवरती प्रेम करणाऱ्या, दादांच्या वरती श्रद्धा ठेवणाऱ्या लोकांना कुठल्याही प्रकारे भूलथापा नको होऊ म्हणून हा प्रयत्न आहे. दादा, मी आपल्याला सांगू इच्छितो, हा सगळ्यांना माहीत असलेला इतिहास आहे. आपल्या शिरूर लोकसभेमधनं 30-35 वर्षाआधी आपल्या ग्रामीण भागातील एका शेतकरी कुटुंबातील मुलगा मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन शिक्षणाची संधी नसताना सुद्धा पडेल ते काम करून मिळून स्वतःचं विश्व निर्माण करतो आणि त्याचं रूपांतर एक मोठ्या उद्योग व्यवसायामध्ये करतो. समोरच्या विरोधकांना मला वाटतं आज ते कुठेतरी खुपतंय आणि राजकीय मुद्दे संपल्यामुळे 4.5 वर्ष मतदारसंघामध्ये न दिसल्यामुळे हाताशी काही लागत नसेल तर नक्की करायचं काय, तर समोरच्या उमेदवाराने जे काही आज स्थापन केलेलं आहे त्याच्यासाठी बदनामी करायची. मी आपल्याला सांगू इच्छितो, दादांनी मागच्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये जे काही प्रश्न मांडलेले आहेत त्याची संख्या होती 2165 प्रश्न. आणि समोरनं जो काय अपप्रचार केला जातोय की हे प्रश्न केवळ डिफेन्स किंवा डिफेन्स खरेदी या संदर्भामधले होते. समोरच्यांचा अभ्यास एवढा कमी आहे, मतदारसंघामधला अभ्यास कमी, मतदारसंघामधल्या प्रश्नांचा अभ्यास कमी आणि वेळ आली तेव्हा विरोधकाच्या कामाचा पण अभ्यास कमी. मला आपल्याला सांगावं वाटतं की त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची, डिफेन्स या क्षेत्रामधल्या प्रश्नांची जी संख्या आहे ती आहे फक्त 3%. उर्वरित जे काही प्रश्न दादांनी विचारले होते ते होते ह्युमन रिसोर्स, रेल्वेज, ॲग्रिकल्चर आणि हेल्थ आणि वेलफेअर. आपण ज्यावेळेस एखाद्या समोरच्या माणसासाठी गड्डा खुपसता त्यावेळेस आपण पण त्याच्यामध्ये कुठेतरी पडू शकतो हे लक्षात ठेवा. जाताना मी तुम्हाला एवढंच सांगेन की जर आपल्याला वाटतंय की एक उद्योजक ज्याने आपली कंपनीवरती तुळशीपत्र ठेवून लोकांचे सेवा केली, 20-25 वर्ष भ्रष्टाचार कुठलाही कलंक नाही लावून घेतला, आणि तुम्हाला जर वाटत असेल की लोकसभेमध्ये प्रश्न विचारल्याच्या नंतर तुम्हाला जर काही कॉन्ट्रॅक्ट मिळणार असेल तर आपल्यावरती हसण्याची वेळ येते. मी शिरूर लोकसभेच्या मतदारसंघाला एवढंच सांगू इच्छितो की आपण सुज्ञ आहात. आम्ही आमचा धंदा कधीही लपवलेला नाही. त्यांना वाटतंय की आमच्या परदेशामध्ये कंपन्या आहेत, आमच्या शिक्षण संस्था आहेत. मी तुमच्या माहितीमध्ये अजून एक दुरुस्ती करतो. आमच्या परदेशामध्ये कंपन्या आहेत, शिक्षण संस्था आहे जिथे मुलं शिक्षण घेतात आणि आमचं अमेरिकेमध्ये बंगला सुद्धा आहे. आणि हा बंगला दादानी त्यांच्या कष्टाने कमावलेला आहे, कधी कोणाकडनं लपवून ठेवलेला नाहीये. जर एका मराठी उद्योजकाने स्वतःचं जर स्थान निर्माण केलं असेल, जर ते जर तुम्हाला मलिन करायचं असेल तर ह्याच्यामध्ये तुमचा पराभव निश्चितपणे दिसून येतो. मला एवढंच सांगायचं होतं. आपण सगळे मतदार जाणते आहात. ही सगळी माहिती आपल्याला जर वाटत असेल की कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार झाला असेल, मी आपल्याला आवाहन करतो. त्यांना खूप सवय आहे की वेळ सांगा, ठिकाण सांगा. ते कधी कधी विसरतात की ते खासदार आहेत, ते काय रस्त्याचे गुंड नाही आहेत. पण तुम्हाला जर वाटत असेल की आमच्याकडनं एका रुपयाचा जरी भ्रष्टाचार झाला असेल, कागदपत्र समोर घेऊन या, दादाला त्यांचा प्रचार करू द्या, त्यांचं राजकारण करू द्या, कंपनी मी सांभाळतो, माझ्या समोर या आणि तुमचे पुरावे दाखवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.